सायशाला बेबी झालेला आहे. कुठला
अरे मी बघत होतो.
घेता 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 आले आता काय पाय मी तर पाय बी दाबी.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर स्वागत आहे आपल्या आगरी कोळी फॅमिली व्लॉग्सवर. तर काय जस्ट निघलो आम्ही आणि हे बघा कसं बघतोय म्हणून खाला खाला किती. चल चल, येतं येतो तू, येतो तू नाही येत, चल बाय. चला काय, आता आपण निघूया. कपडे म्हणजे घेतले सामान बिमान, आपण जाऊया आणि बघता कसा हनुमान हनुमान आला का तुम्ही बाई बा येते डिट्टो. चलो चल हऱ्या, फटाफट जाते हैं अभी. तुला काय पहिले आता हऱ्याला बाबूजवळ, कारण बाबूजवळ कोणीच नाही. लिप बीप बोलू आपण पहिले. Tata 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 Tata, bye bye. चला पहिले आपण लिफ्ट बोलूया, कारण लिफ्ट नाही बोलू परत टाइमपास होईल आपला. लिफ्ट का टाइम येत नाही अशी ना तशी. चलो आता जरा वेळात डायरेक्ट आता आपण चाललो घरी पण जायचं आपल्याला. मग डायरेक्ट इथनं पहिले पोचू हरायला तिथं आणि मग तिकडनं निघू डायरेक्ट घरी जायला. अच्छा, लिफ्ट आलेली आहे आपली, पण ती काय वरती जायचं नाव घेते, ती इथं ओपन होत नाही. चला ओपन तर झाली. अभी लिफ्ट के अंदर जाते हैं और हारे की वाट बघते हैं. हारे की वाट देख देखते थक जाएंगे, लिफ्ट बंद हो जाएगी. काय वरती गेली काय कोण? हां, तर मग बाहेरच थांबू आणि मग निघू.
तर काय तुम्ही आपला ओळखला असेल आपण कुठं आलो, बॅकग्राऊंड बघितलं असेल. डायरेक्ट शॉप बंद केला, शॉपमध्ये उघडला आणि डायरेक्ट इकडे आलो. चष्मा बिष्मा सगळं घालून आला.
कोण रे?
अरे ANKLESH GAIKWAD इथे राहतात का?
वाटत नाही.
इथे राहतात का ANKLESH GAIKWAD? कुठे असतो मग तो?
तो मामाकडे असतो.
काय बोलता तुम्ही, किती झोपता यार, एवढं झोपायचं असतो का?
आम्ही झोपलो नाही निम्माने.
उपास आहे बोलतात,
मग एकादशी.
वार शुक्रवार आणि उपास कसं काय चाललेलं यार. तुम्ही कुठे चालले साहेब?
कुठं आले?
यार तुम्हाला भेटायसाठी आम्ही एवढे लांबून
तुला तुला आवड मेसेज टाकतो, तू काही सांगितच नाही कुठं जायचंय.
जाऊ आपण. किशन पैसे किती आहेत? दे मग शंभर शंभर रुपये दे, देता तुला मी.
शंभर रुपये होते ते ते पप्पांजवळ गेलं.
गेलं काय मग ठीक आहे, ते भेटलं असतं तर आपण नंतर नेला असतं कुठेतरी.
कुठं?
नेला असतं कुठेतरी, पहिले शंभर दे, लगेच नेता. दे दे रे दे दे.
चावी दिली आखे हातांचा. जेवण
अरे लेका दे रे लेका. काय रे मम्मी, मम्मी जेवायला काय उपास काय खायला प्यायला काय?
एवढं
साबुदाण्याचा वडा एक
दे ना, दे दे.
ते पण ठेवलं तुला. तुला मी ठेवला का?
आज आम्ही मटण खाले. हो आता भूक लागली ना रे त्याचा.
ते काही समोर
जरा दही आण, वडा आण. दही कोण आणील?
दही तू आण.
हा ना आणलंय, वैताग आले मला तिथं बसून बसून द्यायला.
कोणतरी कशाला यायचं?
अरे नाही रे, झलता त्या वेगळा काहीतरी. पॅन्ट बघ, पॅन्ट आहे का? बघ, चार हजार पाचशे रुपयाची बोली लागली त्या पॅन्टवर. पुढे लागणार पण नाही काय, खरं लागणार नाही. थांबा, पहिले आपला अवतार उतार हे चष्मा चष्मा घालू काढू आपण. हा, लय गोरा गोरा दिसायला लागला सगळा. चष्मा काला गेला ना?
जाम जाम काला झाले मी, जाम.
कसं काय?
काय माहिती, घरात बसून बसून
अरे बसून मग आलं होतं. अरे जिमला जाऊन पाय पण आवडत होतं ना, मालिश करतो का तरी पाच दहा मिनिटं मालिश कर ना.
घरात बसून काला आल्या.
इथं मी झोपून आहो कालपासून.
मम्मीची तब्येत बरी नाही ना, म्हणून बघायला आता पाय दाबतो.
नको ना बाबा, काय नको.
आले आता गाईत पाय, मी तर पाय बी दाबूया आणि मग जाऊया.
केली शुभमने मालिश कंबरेची बिंबरेची.
थांब जरा बघू.
हा, घे घे घे.
हा, हा.
आईची सेवा करावं लागते म्हणून मी आता सेवा तेवढं लांबून आले आई मम्मी आडी.
माझी सेवा करायला नाही तू साखरपुड्याला आलेस.
हा, चला आता मस्त आपण सेवा बिवा केली मम्मीची, पाय बी नीट.
पहिले नाही ना फोन खायला आणलंच तरी माहित होता मग काही खायला घेऊन यायचा.
हा नाही ना, नारळ पाणी बघू होतो रस्त्याला भेटला नाही.
भेटला नाही. मेला का नारळ पाणीवाला?
आई शपथा म्हणतात आम्ही परत जाता म्हणतात.
मेला का?
नाही नाही, इथला जातो नाही, दिसलाच नाही. अं, तारगोला दिसलेलं, तारगोला म्हणणार होतो पण नाही आणलं तारगोला. परत रिवर्स फिरायला लागला असं म्हणून नाही आणले. नाही तर मी आणतो खायला, काय असं नाही. मी घेतलं मामा दोनशे शंभर रुपये मी आणलं असतं, मला काय आणायला. त्याला काय पाच दहा मिनिटं मम्मी तर पाय बी दाबतो मग.
हम्म. बस बस, पुरे पुरे पुरे.
मम्मी हा बस का, पुरे पुरे, हा बस.
एकतीस सेकंद आपला.
एकतीस सेकंड पाय दाबले, माझंही दुखतं आणि माझं मांड्या पिंड मालिश करून दे ना, दे ना मालिश करून यार, लय बरं वाटेल.
मी दाबू का मग तुझं? मी नाही सांगले इथं इथं जिमला जायला मी नाही सांगले तुला.
काय सांगू? हा, बॉडी बिडी आहे, बॉडी बिडी बनली पाहिजे, समजत नाही, समजत नाही मम्मीला.
बॉडी बिडी सोपा चालाचाच आवाज आवडा मोठा मामांच्या तिथला रस्ता आहे.
अरे मग धावायला आम्ही उठतच नाही लवकर.
मला माझी माझी जिमच बंद झाली.
तर तो का तो गावठी व्यायाम तुमच्या जिमला
रागा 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 मामा आता दोन दिवस येतो साडेआठला दुकान गेला.
मग तुम्ही दोघा जण टंगाला मारता इकडे तिकडे.
अरे आम्ही उठ, अरे उठता उठता आम्ही बरोबर टायमाला, पण लेट होता. अरे काय सांगू तुला, डायरेक्ट मामा मामा साडेआठला उठून जातो.
मग मग तुम्ही नाही उठास म्हणजे जास्त दोघं पण बादशाह बनलास मग.
अरे बा असे नाही आम्ही बरोबर. अरे म्हणजे आहे.
तुम्हाला ना त्याने गोडाऊनलाच हाकलायला पाहिजे मग बरोबर अख्खा दिवस माज मोरल.
अरे काय बोलू, काय काहीच बोलू शकत नाही, चुकीच आपली आहे, चुकलो आपण.
अख्खा दिवस बसून खाया बिया भेटेल.
तेव्हा पहिले आपण आता या दही बी आणले आपण, या खाऊया पिऊया आणि मग भेटूया. कारण की अशी भूक लागली, अशी भूक लागली का कधीच लागली नव्हती मला भूक. खाले मी नाही, जेवून तर आले असं तसं मटन बिटन, पण आता या बनवले ते या नाश्ता बिष्टा करूया, म्हणजे आपल्याला उपास परत लागेल. आता आपला उपास उप
नऊ होत नऊ होत शुभम साखर.
अरे ते काय वीस पुऱ्या खा पोळ्या खाऊ शकतात, वडं काय.
ए उपास होता त्याला, माझ्या पोराला उपास आहे.
अरे उपास मग काय उपास असा असतं गरीबाच्या घरा नेले मोडून ठेवते साप.
अरे मग उपाय असं असतं का?
एक ग्लास दूध पिले ना सहा फक्त वडे खाल्ले ना रे.
एक ग्लास दूध ना सहा वड, म्हणजे पावर तरी कुठली या काय आहे?
अर्धा ग्लास, अर्धा ग्लास, अर्धा ग्लास.
तू या आहेस काय तू तू काय बोलतो ना त्याला मोठा पाड्डू आहेस काय?
ए, राहू दे काय
आवरा खातो. अरे पण आवरा
जाम खाता,
मग खायचे दिवस आहेत सध्या.
खा मग नंतर या नंतर
मग आता सध्या तो कसा त्याच्या काय बोल बॉडीला या
जाम खातो जाम.
बॉडीला बॉडी जिमला आली का?
नको नको आमच्या इथे नको.
सरले हाईट वाढली लय, ओव्हर हाईट वाढली रे, पण लय आहे माझ्यावर माझ्याहून जास्त हाईट वाटतो तुझ्या.
अरे काय नाही बोललं.
हम्म. आम्हाला वाटलं शुभ आऊ सर लॉकडाऊन मध्ये मा
हो कसा शुभम कसा होता चेंड्या, साला चेंड्या होता का चेंड्या नाही हो, कसा झाला राम त्याला झाला तर बरा आला.
मामा कौरा असा मामा बोलता एक एक भुंडा शुभ.
पॅन्ट नव्हता बसत. दुकानवाला बोला था, बाबा इसका बॅग साईज कितना है, इसका पॅन्ट कैसे बेटा है?
माम
अरे बोललो बाबा काहीतरी दे म्हणलं पॅन्ट आहे भाई.
मामाच्या तर राहायला गेलं तर मामा त्याला जिन्यावर चढव
त्या-
अ जिन्या
चढव.
आता आता म्हणून नाही तर तोंडावर शिव्या दिल्या ना मी.
लय मोठं होत भाई. तर आता मग रामदेव त्याला बिचारा भोला आहे ना.
कोणतं कपडेवाला का?
मग कपरवाला बोललेला बाबा काय रामदेव भोला भोला असतो भोला.
मग हाय काय?
त्याला काय पहिले खाऊया आणि खायला भेटूया. त्याला काय आता मस्त आपण निघूया इकडनं. जरा झोप लागली, ताणून झोपलो कारण शुभमला मालिश करायला सांगितली मी. पिशवी पिशवी दे असेल तर एक.
पिशवी.
हा ताणून झोपलो आणि आता डायरेक्ट निघलो. आता मम्मी दे ना एक बघ. आता डायरेक्ट मम्मी पण गेली भाकरी बुजायला. चल bye bye, tata, see you, take care.
Phone बिन भरला का नाही?
हा
फोन बिन भरला का नाही? दलिंद्र गवत झोपलेलं असलं.
अरे झोप लागली, उठवायला सांगेन. टाटा चल चल tata bye bye see you. नाही चहा मी पितत नाही, चहा काय पिऊ. त्याला काय आता फटाफट आपण निघूया. आईला सांगितलं कप आपला पिशवी आणा. आई पण पिशवी विशवी आणली तर मला पिशवी विशवी घेतलं. काय आता पहिले इथं पॅन्टी दोन तीन घेतल्या नाही, ट्रॅक पॅन्ट जिम बिमला जायला. तर आता पहिले घेता पटापट भरता. आईला सांगितलं भरायला, आई देईल भरून आपला कसं ना कसा, कारण की आपल्याला आता भरता येत नाही म्हणून पहिला आईजवळ जाऊ. आई कसं भरेल त्या भरून द्या आईला आणि मग आपण निघूया. आई काही देत असेल तर असा खर्च पाण्याला पैसे म्हणा दिले तर बरं होतील, नाही दिले तर मग नाही काय ॲडजस्ट करायला तुला आपल्याला. चला आता पहिले फटाफट आई फटाफट भर फटाफट, टाईम नाही. तिने परत याच केलं काय सगळ्या पॅन्टी बसायला पाहिजे होत्या म्हणजे असं मस्तपैकी. परत त्या अख्ख्या गोखंडा झाला त्याच्या मोठा बाउन्स बनला. चला पाणी बी नाही, पाणी बिणी पिते मस्त. पहिले पाणी बिणी पिऊ आणि आता डायरेक्ट निघू. चला आपला घ्यायचं त्यांच्या अर्धे कपडे घालायचं आता जिमला जायला म्हणून तिथं काय मग जिमला बॉडी बिडी झाली दिसत नाही का इथे?
तू जिमला जातो तू? मग दुकानात
रातचे जाता आम्ही साडेनऊला दुकान बंद केलं, साडेनऊ ते अकरा जाता.
जिमला.
बॉडी बंद बॉडी झाली आता हातपाय दुखता. त्याला काय आता शॉपमध्ये जाऊया आणि शॉपमध्ये गेलो भेटूया. काय जस्ट शॉपमध्ये पोहोचला आणि शॉपमध्ये जातो सगळे बाहेर आहेत कारण की एसीचं काम चालू आहे आणि बघा एसी बीसी खोलून ठेवले आम्ही. त्याला फटाफट एसीचं काम होऊ द्या आणि मी परत आता बाहेरच जातो, त्यांच्यासोबत जरा बसतो आणि बघतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला काही शॉपवरून आलो आता डायरेक्ट चला मी जिमला जातो का रेडी झालो फुल. आता हऱ्या बघ ना, हरे इकडे बघ जिमला बघ आज चमकणार आहे हिरा चमकून आला. ते पण हँग होतील बाबा जिमला आले तरी कसा. और क्या हमारे शौकी वैसे, अरे तुला काय बोला का हमारे शौकी वैसे तो हम क्या करे. चला आता जाऊया आपण जिमला आणि जिमला गेलो भेटूया. काय जिमवर गेलो आणि जिमवरून आलो पण आम्ही. आणि आता कसं सायशाला मी व्हॅनिला बिनीला हाणले कारण की बिचारे जेवत नाही, तिच्या हाणायला लागेल. याचा बघा ना तो सेट कसा होता. अरे तो सेट मला साधा दहा पण नाही गेला, सातच मारलं पुसलं तर त्या डायरेक्ट कुकत होतो. असा डेंजर सेट होता तो. आणि तुम्हाला लागला उद्या गेलो जिममध्ये नक्की व्हिडिओ घेतो आणि तो सेट हरे आणि मी कसा मारतो ते तुम्हाला दाखवतो. मला पहिले फ्रेश बी शो जेवू बिऊ आणि मग भेटू. मला काय घरी आलो, फ्रेश बी झालो आणि आपला बाबू उठला उठला तू उठला आ, उठला उठला. काय करतो काय करतो काय करतो? पडशील पडशील पाण्याला परत पडशील पडशील बाबू. बस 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 घेता उभं राहतो पाळण्यात. पडशील खाली पडशील खाली, लवकर बस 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 बस. बघ कॅमेला कॅमेला आपला सोडू नको. हा घेता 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 बस बस पहिले बस बस. अरे बाय मग काही त्याला घ्यायला गेलं तेव्हा वाट नाही. बस बस खाली बस, पहिले खाली बस बस खाली बस लवकर बस बस. हा हा बा त्याला घेतो ना तो येऊ लवकर. हा घेता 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 घेता. काही त्याला डायरेक्ट जेवायला बसूया, जेवण बिवण करूया आणि जेवण करून झाल्यावर डायरेक्ट आपण भेटूया. तुला तर काही झोपणार होतो पण झोपाच्या आधी सायशाला बेबी झालेला आहे. कुठला कलर आहे?
ब्राऊन
ब्राऊन आहे, ब्राऊन
आपल्याला पाहिजे तोच आहे.
जो पाहिजे
काय मेल फिमेल?
मेल आहे.
मेल आहे.
मिळेल ना?
पाहिजे होता त्याच पाहिजे होता.
सोनोग्राफी मध्ये सांगितलेलं त्यांनी मॅडमनी का मेल आहे म्हणून.
हे चावल का आता?
नाही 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 झालं झालं.
नाही भेट.
शैचू चावल काही
फॅन बंद करू का?
नाही, राहू दे चालू.
चावल का? नको बाई, रिक्स नको जायला, आता रिक्स घ्यायची. शायचू
हे देऊ तुला धागा दे.
नाही उघडत आहे.
ए ऐक ना आई, धागा दे धागा.
बघा गाईज, शैशू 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 नको.
तो रडला ना पिल्लू?
शैशा बा अरे बांद्र
हे पकड ना, घे ना पटकन.
अरे वा, मला काढलं ना हे. तो मुंडी आतमध्ये होती, आता नाही चावणार
तो पिल्लू असं रडला ना?
तो. बच्चा आतमध्ये ना, मुंडी ती आतमध्येच होती, तुम्हाला लक्षात नसेल.
अरे मी बघत होतो ना, मी तुला
चाटते
ते इथेच बसले होते त्याच्यासाठी.
व्हिडिओ टाकला ना.
तो बच्चा बाहेर आला असता ना, लगेच खाल्ला असता. मला असं करायचं
गुड्डा ती नाही, ती डेंजर आहे इकडे, तुला हे पण नाही करून देणार.
मी देणार नाही आता ते तुमचे.
ती आता पिल्लू झालं ना, जरा हे होईल ती.
पिल्लू खाली घे ना
पकडा तुम्ही.
गुड्डा.
मस्त की आपल्या सायशाला पिल्लू झाला. आणि हरेश भाई काय फुल खुश आहे. हरेश भाईने स्नॅप बीप काढलं, स्नॅप टाकलं पण असेल भाई. अरे स्नॅप टाकलं ना? हा नाही टाकलं ना? व्हिडिओ काढून ठेवले ना? बघू कशी काढली व्हिडिओ. डॉग आता कुठल्या कलरचा आहे त्याचा मला फिक्स नाही आला. ब्राऊन आहे का सायशाचा कलरचा आहे त्याचं फिक्स नाही. बघू आता तरी आतमध्ये आहे सगळी. मी पण आता आतमध्ये जातो. आता मी शिवबीट घेतल्यानंतर मस्त उद्याचा ब्लॉग एक नंबर होईल. आम्हाला वाटलं की उद्या होईल पिल्लू, पण बेबी तो आजच झाला आपल्याला. काय एक नंबर वाटतं तो कधी मोठा होईल. एक सायशा किती महिन्याची होती रे आपण आणली का?
हिंदी किती महिन्याची होती? एक दोन महिन्याची, एक महिन्याची होती. चायला म्हणजे येऊ पण एक महिना चालता चालायला लागेल. त्याला एक महिना कधी होईल ना कधी नाही, पण वाढ बघू आता. रोजचं ब्लॉग एक नंबर होते आपला, कारण की दोन दोन बेबी यो तो भाई झोपला आपला. यो आता तर यो जरा मोठा असला, आता याला दोन पार्टनर झाला, सायशा आणि आपला डॉग. या डॉगचं नाव काय ठेवू ते मी तुम्हाला उद्या सांगेन. आजच्या ब्लॉगमध्ये काय सांगणार नाही डॉगचं नाव काय असेल आणि काय नाही ते. चला तर आजचा आजचा ब्लॉग आपण इथे एंड करूया. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care, good night children.